राम राम शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता SRD टेक्नॉलॉजीनुसार 4 फुटाच्या बेडवर सोयाबीन तूरची लागवड. येथे आपण 22 नंबरच्या फिरकीने 2 आणि 3 दाणे या हिशोबाने आपण सोयाबीनची लागवड केलेली आहे. आणि हे तुरीचं तास आहे जे आपण 2 सोयाबीनच्या तासानंतर घेतलेलं आहे. 2 तासामधील अंतर जे आहे नाली टू नाली हे 4 फूट आहे. आपला वरचा हा टॉप हा आहे 2.5 फुटाचा. आपण 2 सोयाबीनचे तास त्याच्यानंतर एक तुरीचा तास घेतलेला आहे. यामध्ये आपण तूर वापरली आहे ग्रीन गोल्डची 100, तर आपण सोयाबीन वापरला आहे महाबीजचं 992, जे आपल्याला यावर्षी अनुदानावर प्राप्त झालं होतं.
चक्कच आहे, काही फारसं काही तण नाही याच्यावर.
आपण इथे पाहू शकतो हे कशा प्रकारे सोयाबीन झालेलं आहे. आपण इथे अंतर पाहू शकता, 2 दाण्यामधील अंतर जे आहे ते आहे 7 बोट, हे 4 आणि पुढे 3 बोट, या पद्धतीने आपण याचं अंतर ठेवलेलं आहे. यामध्ये आपण आणखीन एक प्रयोग असा केला होता, ज्यावेळेस आपण इथे लागवड केली होती म्हणजे टोकन केलं होतं, त्यावेळेस बेडवर बऱ्याच प्रकारचे तण निघालं होतं. त्यावर इलाज म्हणून आपण 150 ml ग्लायसेल आणि थोडं मीठ वापरलं होतं. म्हणून इथे तुम्हाला काही पानं जे आहे ते पिवळे पडलेले तुम्हाला दिसू शकतात. इथं पाहू शकता तुम्ही 22 नंबरचे आणि जे आपण टोकन केलं आहे कुठे 2 कुठे 3 याप्रमाणे हे झाडं निघालेले आहेत. दाण्याची टोकन झाली होती. इथे तुम्ही पाहू शकता 2 3 2 3 2 3 या पद्धतीने ते निघाले आहे. इथे प्रयोग म्हणून आपण एक आणखीन एक गोष्ट केलेली आहे, कारण आपलं हे पहिलं वर्ष होतं. इथे हे आपण इथे एक मार्क ठेवला आहे आणि इथून आपण 33 नंबरच्या फिरकीचा वापर केला आहे, ज्यामध्ये 3 आणि 4 दाण्याची सेटिंग केलेली आहे आपण. आणि इथं आपण पाहू शकतो की त्यामुळे काय झालं आहे की इथून पुढे आपलं सोयाबीन जे आहे त्यामध्ये 3 आणि 4 दाणे आपल्याला पाहायला मिळू शकतात. हे 1, हे 2, हे 2, हे 3 आणि हे 4 या पद्धतीने आपण लागवड केली आहे. आणि याच निशाणीपासून आपण पुढे तूर सुद्धा 2 दाणे पेरली आहे. या पुढील सर्व व्हिडिओ आपण या चॅनलवर टाकणार आहोत. तणनाशक मारायला आपण थोडा उशीर करणार आहोत. आजची 6 तारीख आहे, येत्या 2-3 दिवसानंतर आपण इथे तणनाशक मारू, तेव्हा मी परत एकदा तुम्हाला याचा व्हिडिओ दाखवेल. हे इथे तुम्ही पाहू शकता, हे तुरीचं तास असून हे इथून 2 दाणी तूर आपण पेरलेली आहे. हे सुरुवातीच्या गाल्यातील तूर असेल, हे इथून पाहू शकता 2, हे इथे 1 आहे. इथून पुढचे जे आहे ते सगळे 2-2 दाणे आहेत. हे 2. पुढील व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.